आज मंगळवार अकरा जून दोन हजार चोवीस, संत बार्नाबसचा सण. मत्तयलिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या प्रेषितास म्हणाला, जात असताना अशी घोषणा करत जा की स्वर्गाचे राज्य जवळ आले आहे. आजाऱ्यास बरे करा, मेलेल्यास उठवा, कुष्ठरोगास शुद्ध करा, भूते काढा. तुम्हाला फुकट मिळाले फुकट घ्या. सोने, रुपे किंवा तांबे आपल्या कंबरकशात घेऊ नका. वाटेसाठी झोली, दुसरा अंगरखा, वहाणा किंवा खाटी घेऊ नका, कारण कामकऱ्याचे पोषण व्हावे हे योग्य आहे. ज्या ज्या नगरात किंवा गावात तुम्ही जाल त्यात कोण योग्य आहे हे शोधून काढा आणि तुम्ही तेथून जाईपर्यंत त्यांच्यातच तेथे राहा. घरात जाताना तुम्हाला शांती असो असे म्हणा. ते घर योग्य असले तर तुमची शांती त्याला प्राप्त होवो, ते योग्य नसले तर तुमची शांती तुमच्याकडे परत येवो. चिंतन. ख्रिस्त सभा आज संत बर्नाबस म्हणजेच प्रेषितांची कृत्ये या पुस्तकात नमूद आलेला बर्नबा यांची स्मृती साजरा करीत आहे. तो क्रूप म्हणजे सायरस बेटावर जन्मलेला होता. प्रारंभीच्या ख्रिस्त सभेत प्रेषितांना प्रभूची सुवार्ता पसरविताना यावी म्हणून त्याने आपली जमीन विकून तिचे पैसे आणून प्रेषितांच्या चरणाजवळ ठेवले होते. कालांतराने तो संत पौलचा सहकारी बनला. बारा प्रेषित संत पौल याच्या व्यतिरिक्त बार्नाबस याला प्रेषित म्हटले जाते. हिब्रू अरेमाईक भाषेत त्याच्या नावाचा अर्थ आहे बोधपत्र. तो प्रारंभीच्या ख्रिस्त सभेत लोकांना बोध करून प्रोत्साहन द्यायचा. तो म्हणायचा की दृढ निश्चयाने प्रभूला बिळगून राहा. ज्या अंतुखियात शिष्यांना ख्रिस्ती हे नाव पहिल्यांदा मिळाले तेथे त्याने संत पौलसह मंडळीला शिक्षण दिले होते. प्रभू येशूने आपल्या शिष्यांना दिलेली प्रकाशाची आणि मिठाची उपाधी त्याला चांगलीच लागू पडते. शौलचे परिवर्तन झाल्यानंतर त्याला प्रेषितांकडे घेऊन जाण्याचे काम बर्नाबसने केलेले होते. माझी ख्रिस्ती श्रद्धा दृढ व्हावी आणि तिचा प्रसार व्हावा म्हणून मी काय काय करीत आहे? मी पृथ्वीचे मीठ आणि जगाचा प्रकाश कसा बनू शकतो?